भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार तसेच मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या निर्देशानुसार 42 सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत येणाऱ्या विविध विधानसभा मतदारसंघातील अपंग तसेच अतिवयोवृद्ध मतदारांच्या मतदानासाठी गृहभेटी दरम्यान मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. 42 सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीअंतर्गत एकूण 609 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये वयवर्ष 85 वर्षांपुढील वयोवृद्ध मतदार तसेच अपंग मतदारांचा समावेश होता. ज्या मतदारांना मतदान केंद्रांवर येऊन मतदान करता येत नाही, अशा मतदारांसाठी ही प्रक्रिया राबवण्यात आल्याचे निवडणूक आयोगाच्या वतीने सांगण्यात आले. दरम्यान वयोवृद्ध मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून आनंद व्यक्त केल्याचे दिसून आले. याप्रसंगी सोलापूर लोकसभा अंतर्गत येणारे शहर उत्तर, शहर दक्षिण, अक्कलकोट, पंढरपूर, शहर मध्य आणि मोहोळ अशा विविध विधानसभा मतदारसंघात ही प्रक्रिया राबवण्यात आल्याचे देखील सांगण्यात आले.